आणि खरं शिक्षण म्हणजे काय, हे काय असतं, हे राहुल सिंधू पालतिया सर यांनी त्यांच्या भाषणातून जेव्हा व्यक्त केलं, आमच्याकडे कितीही डिग्र्या असल्या म्हणजे आम्ही खूप शिक्षित झालो असं नसतंच. आमची जी शिक्षण पद्धती आहे ती आहे फक्त इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. त्याला मराठीत म्हणतात माहितीचं तंत्रज्ञान. माहितीचं तंत्रज्ञान म्हणजे काय? एखाद्या माणसाला विचारावं की तू कुठे राहतो, म्हणजे ॲड्रेस आपण जेव्हा विचारतो तो म्हणतो समोर जायचं, समोरच्या गल्लीतून असं फिरायचं, समोर एक पानठेला आहे, ते किराणा दुकान आहे, त्याच्या बाजूला माझं घर आहे. ही झाली आमची शिक्षण पद्धती, information technology. How many chambers of heart? आमच्या हार्टचे किती भाग आहेत? Chambers of four chambers of heart. This is a information. हे काही अभ्यास नव्हे, this is a information आहे, ही एक माहिती आहे. अभ्यास काहीतरी वेगळा आहे, ते आम्हाला समजून घेणं फार गरजेचं आहे. पुस्तक वाचलं म्हणजे अभ्यास केलं असं अजिबातच नाही. आम्ही फक्त इन्फॉर्मेशन कलेक्शन करत असतो आणि आम्ही त्यालाच अभ्यास म्हणून टाकतो. जर आमची अभ्यासक्रमाला एखादी जर कविता असेल, आमच्याकडनं एखादं जर सृजनशील काम झालं असेल, समाजासाठी जर आम्ही काही केलं असेल, तर खऱ्या अर्थानं आम्ही त्याला अभ्यास म्हणतो. लाईटाचा शोध एडिसननी लावला, खऱ्या अर्थानं त्या एडिसननी अभ्यास केला.